अठराव्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरदारपणे सुरू आहे. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीनं प्रचाराचा निस्ता दणका उडवून दिलाय. महाविकास आघाडीतर्फे शरद पवार, उद्धव ठाकरे हे पायाला भिंगरी लावून प्रचारात उतरलेले आहेत. पवार बावीस दिवसात पन्नास सभा घेणार असल्याच्या चर्चा होत्या आणि त्याचं वेळापत्रकही काही दिवसांपूर्वी जाहीर झालं होतं. पवार यांच्या सभा काँग्रेस आणि शिवसेनेच्या उमेदवारांनाही दिलासा देणाऱ्या ठरत आहेत. तर दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे आपापल्या उमेदवारांच्या सभेत ऍक्टिव्ह दिसत आहेत. अमित शहा यांची जोडही त्यांना मिळत आहे. असं असलं तरी महायुतीच्या सभांमध्ये जास्त लक्ष हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडेच असल्याचं चित्र जनतेत पाहायला मिळतंय. मोदी सभा घेतात तिथे विजय निश्चित असतो असं म्हटलं जातं. त्यानुसार लोकसभेच्या महाराष्ट्रातील पाच टप्प्यात नरेंद्र मोदींच्या पंधरा सभा नियोजित आहेत. महाराष्ट्रात लोकसभेच्या चाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा निर्धार मोदी शाह फडणवीस जोडीने केलेला आहे. त्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेण्याची किमयाही त्यांनी केली. साम दाम दंड भेद ही नीती वापरून विरोधकांना खिळखिळ करण्याचा प्रयत्न मोदीकडून होतो हा विरोधकांचा आरोप काही नवीन राहिला नाहीये. दरम्यान आता त्याच्या पुढे जाऊन निवडणूक प्रचारातून जनतेला भावनिक आव्हान करण्याकडे मोदींचं लक्ष आहे. या सभांचा किती परिणाम राज्यात होऊ शकतो त्याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात नरेंद्र मोदी यांनी विदर्भातील चंद्रपूर, कन्हान आणि वर्धा या तीन ठिकाणी सभा घेतल्या. चंद्रपूरमधील प्रचारामध्ये त्यांचा रोख उद्धव ठाकरे आणि इंडिया आघाडीवर होता. आघाडी सरकारने कमिशन खाऊन गरिबांना लुटण्याचं काम केलं. महत्वाची खाती स्वतःकडे घेऊन त्यातून मलई खाणारे मंत्री या सरकारमध्ये होते. विकासाच्या प्रकल्पांना विरोध करणं हेच त्यांचं धोरण होतं अशी टीका मोदींनी यावेळी केली. शिवाय मी सामान्य कुटुंबातून येत असून शाही घराण्यातून येणाऱ्या लोकांना इथून पुढे सत्ता देऊ नका असा संदेश त्यांनी लोकांना दिला. कन्हान येथे सभेत मोदींनी आपण पुन्हा सत्तेत आलो तर संविधान धोक्यात येईल ही अफवा काँग्रेस आणि इंडिया आघाडीचे लोक पसरवत असल्याचं जनतेला सांगितलं. शिवाय भंडाऱ्यातील गोसीखुर्द सिंचन प्रकल्प हा काँग्रेसच्या निष्क्रियतेमुळे रखडल्याचा हल्लाबोल केला. नितीन गडकरी यांच्यासाठी दहा वर्षात मोदींनी घेतलेली पहिली सभा होती. इंडिया आघाडी सत्तेत आली तर देशाचे तुकडे होतील ही भीती त्यांनी लोकांपुढे व्यक्त केली. वर्धा येथील सभेत मोदींनी सरकारच्या योजनांची यशस्वी अंमलबजावणी कशी होत आहे हे लोकांना समजावून सांगितलं. देशाचा विकास करण्याची गॅरंटी द्यायला हिंमत लागते असंही ते जनतेला म्हणाले. विदर्भातील वरच्या तिन्ही सभांमध्ये मोदींनी आपल्या भाषणाची सुरुवात मराठीतून केली. या ठिकाणी त्यांच्या रडारवर प्रामुख्याने काँग्रेस आणि इंडिया आघाडी होती. मात्र पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर विदर्भातील जनतेचा मूड पाहता मोदींच्या या सभांचा परिणाम एखाद दुसऱ्या जागेवर होईल असं राजकीय जाणकार सांगतात. मोदी कितीही गॅरंटी देत असले तरी बेरोजगारी, महागाई या प्रश्नांवर त्यांच्याबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे हे आपल्या ग्राउंड रिपोर्टच्या व्हिडिओतून पब्लिक रिॲक्शन्समध्ये तुम्ही पाहिलं असेल. दुसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातील परभणी आणि नांदेड येथे मोदींच्या जंगी सभा झाल्या. यावेळी मोदींनी अशोक चव्हाण यांना सोबत घेतल्याचं पाहायला मिळालं. अशोक चव्हाण यांचे वडील शंकरराव चव्हाण यांचा दाखला देत मराठवाड्याच्या विकासासाठी योगदान देणारं दूरदर्शी नेतृत्व म्हणजे शंकरराव चव्हाण असं मोदी म्हणाले. महादेव जानकर यांना खिशातून शिट्टी काढून देत प्रतिकात्मक पद्धतीनं जानकर यांना मतदान करण्याचं आवाहन मोदींनी केलं. महादेव जानकर हे माझे लहान भाऊ असून तुम्ही त्यांना मतदान करणार ना असा सवाल मोदींनी जनतेला विचारला. याशिवाय काँग्रेस आणि राहुल गांधींवर टीका करायलाही मोदी विसरले नाहीत. राहुल गांधींनी भीतीने अमेठी हा मतदारसंघ सोडला, आता ते वायनाडही सोडतील अशी शेलकी टीका त्यांनी राहुल गांधी यांच्यावर केली.
परभणीतील बारा लाख लोक सरकारी योजनेतून मोफत धान्य मिळवत असल्याचं सांगतानाच त्यांनी इतर सरकारी योजनांचा उल्लेख आवर्जून केला. काँग्रेस आणि निजाम यांच्यात काही फरक नसल्याचा हल्लाबोल मोदींनी यावेळी केला. या दोन ठिकाणच्या सभांमध्ये प्रामुख्यानं शिवसेना आणि राष्ट्रीय समाज पक्ष या मित्र पक्षांचे उमेदवार रिंगणात असतानाही मोदींनी धडाक्यात प्रचार केला. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या भागात मोदींनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करणं प्रकर्षाने टाळलं. ती गोष्ट बुमरँग होऊ शकते असाच विचार या पाठीमागे दिसतो. दुसऱ्या टप्प्यात मोदींनी घेतलेल्या सभेचा परिणाम पन्नास टक्के होईल असा अंदाज राजकीय जाणकार वर्तवतात. तिसऱ्या टप्प्यामध्ये मोदी कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे, माळशिरस, धाराशिव आणि लातूर या भागात सभा घेतील, रोड शो करतील. मतदान असलेल्या अकरापैकी दहा ठिकाणी मोदी आपला करिश्मा दाखवण्यासाठी सज्ज आहेत. शनिवारी तपोवन कोल्हापूर येथे झालेल्या मोदींच्या सभेला तुफान गर्दी होती. जगात भारी कोल्हापुरी असं म्हणत निवडणुकीच्या दोन टप्प्यानंतर एनडीए युतीचा स्कोर दोन झिरो असल्याचं मोदी फुटबॉलची भाषा वापरत म्हणाले. कोल्हापूरचं फुटबॉल प्रेम लक्षात घेऊन मोदींनी ही स्ट्रॅटर्जी आपल्या भाषणात वापरली. कोल्हापूरने हे आता मोठा गोल करून ही आघाडी तीन शून्य करण्याचं आव्हानही त्यांनी जनतेला केलं. शिवाय नेहमीप्रमाणेच इंडिया आघाडी हे देशाचं विभाजन करणार असून तमिळनाडूमध्ये तसे प्रयत्न सुरू असल्याचं मोदी म्हणाले. याच सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान मोदी हे विश्वनेते असून त्यांचा कोणी नाद करायचा नाही असं भाष्य केलं. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूरच्या जनतेने मान गादीला आणि मत मोदींना ही घोषणा करत कोल्हापूरच्या जनतेला युतीचे उमेदवार निवडून देण्याचं आवाहन केलं. दोन हजार एकोणीसच्या सातारा लोकसभा पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील यांनी मान गादीला पण मत राष्ट्रवादीला अशी घोषणा दिली होती. तोच पॅटर्न कोल्हापुरात राबवण्याचा प्रयत्न महायुतीने कोल्हापूरच्या सभेत केला. आता मोदी उदयनराजे भोसले, राम सातपुते, रणजितसिंह निंबाळकर, मुरलीधर मोहोळ, अर्चना पाटील या उमेदवारांसाठी मतदारांना आव्हान करताना दिसतील. तिसऱ्या टप्प्यातील निवडणुका या पश्चिम महाराष्ट्रात होत आहेत. पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि पर्यायानं शरद पवार यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मागील दहा वर्षात इथल्या काही जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीमधूनच भाजपामध्ये गेलेले उमेदवार निवडून आलेले आहेत. मोदी येत्या तीन दिवसात जवळपास पूर्ण पश्चिम महाराष्ट्र आपल्या सभा रोड शोच्या माध्यमातून पिंजून काढतील. मोदींच्या सभेनंतर काही ठिकाणी लगेच एक दोन दिवसात शरद पवार यांच्या सभा आहेत. नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात अद्याप शरद पवार यांच्यावर टीका केली नाही. अमित शहाकडून दोन वेळा ही टीका करून झालेली आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील सामना हा नरेंद्र मोदी विरुद्ध शरद पवार असाच असणार आहे असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. पवारांच्या जोडीला सध्या ठाकरे त्वेषाने मैदानात आहेत. राहुल आणि प्रियंका गांधी काही सभांच्या माध्यमातून महाराष्ट्रात आपली बाजू मांडत आहेत. चौथ्या टप्प्यात मोदी अहमदनगर, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर येथे जातील, तर पाचवा टप्पा हा नाशिक आणि मुंबईतील उमेदवारांसाठी असेल. चारशे पार हा आकडा साध्य करायचा असेल तर उत्तर प्रदेशनंतर महत्त्वाचं असलेलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. याची जाणीव ठेवूनच मोदींच्या ढिगभर सभांचं आयोजन महाराष्ट्रात झालेलं आहे. त्याला जनता कसा प्रतिसाद देते हे पाहणं रंजक असेल. पण तुम्हाला काय वाटतं, मोदींच्या आव्हानाला पाठिंबा देत जनता महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा देईल की विकासाच्या मुद्द्यावर जे मविआचे नेते आव्हान करतायत त्याला सपोर्ट करेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.